प्रणिती शिंदेंना लीड देऊन भगीरथ भालकेंनी मैदान मारले. लोकसभेतून विधानसभेची रंगीत तालीम जिंकली. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जनतेने भाजपला झिडकारून काँग्रेसच्या उमेदवार म्हणून प्रणिती शिंदेंना भरभरून प्रतिसाद देत मतदान केलंय. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या विकासासाठी स्वर्गीय भारत नाना भालके यांनी अहोरात्र मेहनत घेतली होती. त्यांच्या निधनानंतर भगीरथ भालके यांना पोटनिवडणुकीत निसटत्या मतांनी पराभव झाला होता. परंतु पराभवाने खचून न जाता भालके कुटुंबांनी जनतेच्या हितासाठी बाहेर पडत काम करत आपला झंझावात सुरू ठेवला. सोलापूर लोकसभा आणि माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील आणि प्रणिती शिंदेंना लीड देऊन एक प्रकारे भाजपला विधानसभेला मैदानात उतरणार असल्याचा इशाराच दिलाय. या दोन्ही उमेदवारांना लीड दिल्याने भगीरथ भालकेच किंग ठरलेत. मात्र पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात भाजपचा विद्यमान आमदार असूनही भाजप बॅकफूटवर गेलाय.